नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बघा, कालच सरकारकडून मोठी घोषणा करण्यात आलेली आहे की आता लाडक्या बहिणीबरोबरच त्यांचे पती किंवा वडील यांची देखील e-KYC करणे बंधनकारक आहे. कारण की यांचं देखील आता जो डेटा आहे, आधार क्रमांकाला लिंक असलेला जो काही डेटा आहे तो तपासण्यात येणार आहे आणि त्यामुळे आता लाडक्या बहिणींचे जे आहे संख्या घटणार आहे, त्यांच्या अडचणीत अजून देखील वाढ होणार आहे. सविस्तर रिपोर्ट बघूया आपण काय आहे ते. तर बघा, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, जून महिन्यापासून जे आहे सरकारने पडताळणी जी आहे सुरू केली होती आणि तेव्हापासून बऱ्याच लाडक्या बहिणींचे जे आहेत लाभ थांबवण्यात आले होते, कारण की सरकारची छाननी प्रोसेस चालू होती. तर बघा, छाननी केल्यानंतर आता काय केले सरकारनं, पुढे एक पाऊल टाकले. महिला लाभार्थ्यांचे पती किंवा वडिलांची e-KYC करणं बंधनकारक करण्यात आले. मग बघा, 2.5 लाख वार्षिक उत्पन्न, 4 चाकी वाहन, एकाच घरात 2 पेक्षा जास्त लाभार्थी अशा पातळीवर प्रत्येक जिल्ह्यात छाननी झाली, बरोबर. मग आता त्यापुढे जाऊन काय केलं सरकारने की त्यापुढे जाऊन पती किंवा वडिलांच्या वार्षिक उत्पन्नाचीही पडताळणी होणार. महिलेचं लग्न झालं असेल तर पतीचं आणि लग्न झालं नसेल तर वडिलांचं उत्पन्न आता बघितलं जाणार. तर या सगळ्या प्रोसेसमुळे काय होणार आहे, लाडक्या बहिणींची अडचण वाढणार आहे. काय झालं होतं बघा, तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस निवडणुका आल्या होत्या त्यावेळेस सरकारने काय केलं की घोषणा करून टाकली की सगळ्या लाडक्या बहिणींना आम्ही 1500 रुपये देणार आहोत. मग काय झालं, 1500 रुपयांचं वाटप सुरू झालं आणि मग तेव्हा जास्त काही अटी नियम नव्हत्या. पण आता काय झालं, मग हळूहळू जास्त 2.5 कोटीपेक्षा जास्त ज्या आहे लाडक्या बहिणी यामध्ये लाभ घेऊ लागल्या. मग काय झालं, सरकारच्या तिजोरीवर बोजा पडला आणि मग सरकारला जाग आली. त्यामध्ये काय झालं, अनेक लाडक्या बहिणींनी जे आहे चुकीची माहिती प्रोव्हाइड केली, ठीक आहे, चुकीची माहिती प्रोव्हाइड केली, काहींनी खोटे कागद वापरले. त्यानंतर तुम्ही एक रिपोर्ट पण ऐकला असेल की 14,000 जे आहे पुरुषांनी देखील या योजनेचा लाभ घेतला. तर आत्ताच मागच्या हप्त्यात आलेल्या बातमीनुसार 8,000 जे कर्मचारी आहेत, सरकारी कर्मचारी, त्यांनी देखील लाभ घेतला. यामुळे जो आहे सरकारला जे आहे 15 कोटी जवळजवळ नुकसान जे आहे झालेलं आहे. आणि मग आता हे नुकसान रोखण्यासाठी आणि योग्य त्या महिलेपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी मात्र आता सरकारने काय दिवसेंदिवस ही जी पडताळणी प्रोसेस आहे ती अजून कठीण केलेली आहे, ठीक आहे. आणि यामुळे काय होतं की निवडणुकीच्या वेळेस त्यांनी एवढं लक्ष दिलं नव्हतं, सरसकट जे आहे सगळ्यालाच दिलं होतं. पण आता काय केलेलं आहे, छाननी प्रोसेस चालू केली आहे, त्यामुळे जे आहे या प्रोसेसला विलंब होत आहे. आणि मग बऱ्याच लाडक्या बहिणींचे आपण बघतोय जून जुलै पासूनचे जे पैसे आहेत ते सगळे काही अडकलेले आहेत, अजूनपर्यंत त्यांना जे आहे लाभ मिळालेला नाही. यामध्ये काय घडल्या, दोन गोष्टी घडल्या. बघा, आता ज्या बहिणी पात्र होत्या, ठीक आहे, पात्र होत्या, पण पडताळणी प्रोसेसमुळे काय झालं, यांचा देखील हप्ता जो आहे थांबवला.
हप्ता यांचा देखील थांबवला. आता यांचा काही कसूर नव्हता, या सगळ्या ज्या आहे निकषांमध्ये बसत होत्या, पण ही पडताळणी प्रोसेसमुळे काय झालं, ज्या पात्र होत्या त्यांना देखील हप्ता जो आहे थांबला, विलंब झाला, बरोबर. आता दुसरी कंडिशन काय होती, ज्या महिला खरोखरच अपात्र होत्या, ज्यांचे डॉक्युमेंट चुकीचे होते किंवा जे निकषांमध्ये बसत नव्हत्या, तर त्यांना देखील सरकारने अपात्र केलं. पण पुढे काय झालं, यापुढेही जाऊन पुढे काय झालं की सरकारकडे डेटा मात्र तयार करायचा होता सरकारला. आता अजूनही काही लाडक्या बहिणी होत्या ज्या अपात्र असून देखील लाभ घेत होत्या, ठीक आहे. आता काही ठिकाणी काय झालं की अंगणवाडी सेविका घरी पोहोचल्या, पण घरी पोहोचल्यानंतर त्यांना तिथे कोणीही जे आहे सापडलेलं नाही. तर काही ठिकाणी अंगणवाडी सेविकांना जे आहे उडवाउडवीची उत्तर देण्यात आली, ठीक आहे. आता एका घरात 2 पेक्षा जास्त ज्या महिला आहेत लाभ घेत होत्या, मग अशा ठिकाणी ज्यावेळेस अंगणवाडी सेविका घरी पोहोचल्या त्यावेळेस त्यांना मात्र खरी जी आहे इन्फॉर्मेशन देत नव्हते, ठीक आहे. त्यांची उत्पन्नाची देखील माहिती खरी देत नव्हते. मग अशा वेळेस काय झालं, लाडक्या बहीण जी अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी सेविकांनी हा जो सगळा इश्यू आहे तो सरकारला सांगितला की आम्ही घरोघरी जाऊन पडताळणी करतोय, पण मात्र डेटा जो आहे व्यवस्थितपणे आमच्याकडे उपलब्ध होत नाहीये, मग यावर काहीतरी तोडगा काढावा. मग सरकारने काय केलं, यावर तोडगा काढला. काय तोडगा काढला की आता eKYC करून घ्यायची. मग eKYC मध्ये सगळ्यात सोपं काम काय करायचं की पतीचं किंवा वडिलांचं जे आहे आधार क्रमांक घेऊन टाकायचा, पती किंवा वडील. म्हणजे काय होईल, आता तुम्ही खोटी इन्फॉर्मेशन द्या नाही तर खरी द्या, सरकारकडे सगळी माहिती आता असणार आहे. ज्यावेळेस आता सरकार तुम्ही ज्यावेळेस सेकंड टाइमला OTP देताल या किंवा आधार क्रमांक टाकून ज्यावेळेस OTP घ्याल वडिलांच्या किंवा पतीच्या ह्याच्यावर, तेव्हा जो आधार क्रमांक आहे पॅन कार्डला लिंक असतो आणि पॅन कार्डला लिंक असल्यामुळे काय होतं, सगळ्यात पहिलं उत्पन्न कळतं किती आहे, ठीक आहे. मग आता 2.5 लाखपेक्षा जास्त असलेल्या तर गेल्या, कारण तुम्हालाही माहीत आहे की तुमच्या आजूबाजूला अनेक अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांचं उत्पन्न फार चांगलं आहे, त्या खूप चांगलं घरातल्या आहेत, म्हणजे जवळपास त्यांचं 10-10 लाख रुपये उत्पन्न आहे, तरी देखील या योजनेचा लाभ ते आहे ज्या घेत होत्या त्या डायरेक्टली अपात्र होणार. आता हा फार कडक नियम आहे, ठीक आहे. पुन्हा काय होणार आहे बघा, आता राशन कार्ड भरपूर महिलांनी काय केलेलं आहे, राशन कार्ड जे आहे दिलेलं आहे. मग राशन कार्डचं जे आहे डिटेल कळतं, ज्यावेळेस तुम्ही पती किंवा वडिलांचं जे आहे आधार क्रमांक देता त्यावेळेस काय होतं, त्यांच्या नावावर असलेलं राशन कार्डची डिटेल जे आहे, राशन कार्डची डिटेल सरकारकडे जाते. मग राशन कार्डवर काय असतं, पत्ता असतो, त्यानंतर जेवढे काय आपल्या घरामध्ये मेंबर्स असतात त्या मेंबर्सची डिटेल्स असते, ठीक आहे. मग समजा जर एका घरात 3 महिला असतील आणि त्या लाभ घेत असतील तर राशन कार्डवर त्यांचं ठळकपणे नाव येणार आहे. त्यामुळे सरकार काय करणार आहे, यांना अपात्र जे आहे ठरवणार आहे. पुढे काय होणार आहे बघा, आता काय आहे की काही जणांचे आधार कार्ड अपडेट नाही आहेत, मग आधार कार्डवर काय केलेलं आहे, ॲड्रेस चुकवलेला आहे, पत्ता चुकवलेला आहे किंवा काहींचे नावच जे आहे चुकीचे आहेत.
ठीक आहे. मग असे जे आहेत त्यांचं व्हेरीफाय होणार आहे आणि ते देखील अपात्र होणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही आधार अपडेट केलं नसेल तर पटकन आधार अपडेट करून मगच KYC करा. तर बघा, आता ही जी e-KYC बंधनकारक करण्यात आलेली आहे त्यामुळे बघा काय होणार आहे, तर अपात्र लोकांना योजनेतून वगळणार आहेत. ठीक आहे. या योजनेचा लाभ केवळ पात्र महिलांनाच मिळावा यासाठी ही प्रक्रिया जी आहे ती फार कडक करण्यात आलेली आहे. मग अपात्र लाभार्थ्यांना काय, उदाहरणार्थ काही पुरुष किंवा कुटुंबाची उत्पन्न मर्यादा ओलांडणारे ओळखणे आणि त्यांना योजनेतून वगळणे हाच मेन उद्देश आहे. बघा, क्लिअरली सरकार जे आहे सरकारने आपला उद्देश स्पष्ट केलेला आहे. त्यामुळे मागं जे घडलं ते घडलं, पण आता मात्र कडक जे नियम आलेला आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगतो ना, सध्या बघा पहिले अडीच कोटी जे आहेत महिला लाभ घेत होत्या, त्यातल्या 26 लाख अपात्र करण्यात आल्या होत्या. पण आता जी e-KYC process होणार आहे ना त्याच्यामध्ये नाही नाही म्हणलं तर बघा अजून 25 एक लाख महिलांचा यामध्ये समावेश होणार आहे. कारण की तुम्हा सगळ्यांनाच माहीत आहे बऱ्याच अशा लाडक्या बहिणींनी आहे ज्यांनी खोटी कागदपत्रे दिली होती किंवा त्यांची परिस्थिती चांगली असताना देखील या योजनेचा त्यांनी लाभ घेतला होता. पण आता हे सगळं काही उघडं पडणार आहे. हे बघा, आर्थिक स्थिती तपासणार आहेत या e-KYC द्वारे. पती किंवा वडिलांच्या आधार क्रमांकाद्वारे कुटुंबाची एकत्रित वार्षिक उत्पन्नाची मर्यादा 2.5 लाखांपेक्षा कमी आहे की नाही याची पडताळणी करणं जे आहे सोपं होणार आहे. आणि जर उत्पन्न जास्त असेल तर ती महिला काय अपात्र ठरवण्यात येणार आहे. आणि आता पुढे बघा, e-KYC मुळे काय होणार आहे, लाभार्थी महिलेचा आणि तिच्या कुटुंबातील सदस्यांचा म्हणजे पती वडील यांचा आधार क्रमांक अधिकृतपणे नोंदवला जातो. आणि मग त्यामुळे काय होतं, यामुळे योजनेच्या डेटाबेसमध्ये असलेली माहिती अचूक आणि अपडेट राहते, ज्यामुळे भविष्यात लाभ हस्तांतरित करताना कोणतीही अडचण जी आहे येणार नाहीये. तर बघा, ही जी e-KYC process आहे ही मात्र आता अनेक लाडक्या बहिणींसाठी अडचणीची होणार आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय आहे की ज्या लाडक्या बहिणींचे समजा जून, जुलै आणि ऑगस्टचे पैसे अडकलेले आहेत, मग त्यांनी काय करायचं, त्यांचे पैसे येणार की नाही? कारण काही महिला काय आहेत, पात्र आहेत, पण तरी देखील काय झालं, ह्या पडताळणी प्रोसेसमुळं त्यांच्या पैशांना विलंब झाला, मग त्यांच्या पैशांचं काय, ते मिळणार की नाही? तर याचं उत्तर काय, हो, जर तुम्ही पात्र असाल ना तर जेव्हा ही प्रोसेस कंप्लीट होईल, प्रोसेस कंप्लीट झाल्या झाल्या तुम्हाला जे आहे सर्व पैसे एकत्रितरित्या मिळणार आहे. ठीक आहे. आणि ज्या मात्र अपात्र आहे त्यांचा लाभ तात्काळ थांबवण्यात येणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. पण ज्यांना रेग्युलर हप्ते येत आहे, ज्यांना रेग्युलर समजा हप्ते येत आहेत, मागचा हप्ता आलेला आहे आणि मागचे दोन्ही हप्ते आलेले आहेत, त्यांनी मात्र टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे. त्यांना जे आहे 100% यावेळेस हप्ता येणार आहे. आणि e-KYC process कधीपर्यंत होणार आहे, ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत ही जी आहे कंप्लीट होईल.
आणि मग नंतर काय होईल, नोव्हेंबर आणि डिसेंबर नंतर मात्र आता सगळ्या ज्या नोव्हेंबर आणि डिसेंबर नंतर काय होणार, जेवढ्या पण लाडक्या बहिणी पात्र आहेत तेवढ्यांनाच मात्र तिथून पुढे हप्ता येणार, बाकीच्यांना हप्ता येणार नाही. त्यामुळे e-KYC ताबडतोब तुम्ही जे आहे e-KYC करून घ्या. ठीक आहे, योग्य ते डॉक्युमेंट द्या आणि e-KYC करून घ्या. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.